तर मित्रांनो, आजचा जो आपला फिजिओलॉजीचा व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण रेड ब्लड कार्पसल्स म्हणजे आपल्या रक्तामध्ये ज्या लाल पेशी असतात त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण खूप इम्पॉर्टंट आहे, यावर आपल्याला एक्झाममध्ये शॉर्ट नोट येऊ शकते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर आपल्याला मराठीमध्ये फिजिओलॉजीचे व्हिडिओ ऐकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला आजचा टॉपिक आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आपलं जे रक्त असतं त्याच्यामध्ये पहिले तर सेल्स असतात आणि दुसरा जो पाण्यासारखा पदार्थ असतो त्याला म्हणतात प्लाझ्मा. आता हे जे सेल्स आहे ते तीन प्रकारचे असतात. एक असतात व्हाईट ब्लड कार्पसल्स किंवा पांढऱ्या पेशी, दुसरे असतात प्लेटलेट्स आणि आज आपण जे शिकणार आहोत ते आहे रेड ब्लड कार्पसल्स किंवा लाल पेशी. तर मित्रांनो, आता ह्या ज्या लाल पेशी आहेत त्याचे काही खासियत आहे. तर नॉर्मल एखादा सेल आपण जेव्हा बघतो तेव्हा त्याच्या आतमध्ये एक न्यूक्लियस असतो. पण हे जे red blood cells आहे त्याच्यामध्ये nucleus is absent, they are non nucleated, त्याच्यामध्ये न्यूक्लियस नसतो. आणि आपल्याला माहिती आहे की न्यूक्लियसच्या आत DNA असतो, तर न्यूक्लियस इथे नसल्यामुळे मग या रेड ब्लड सेल्समध्ये DNA पण नसतात. त्याचप्रमाणे जे दुसरे ऑर्गॅनेल्स जसं मायटोकॉन्ड्रिया, गॉल्गी ॲपरेटस, इतर जे ऑर्गॅनेल्स सेलच्या सायटोप्लाझममध्ये असतात ते सुद्धा या RBCमध्ये अब्सेंट असतात. आणि हे जे मायटोकॉन्ड्रिया आहे त्यांचं मेन काम काय असतं, एनर्जी प्रोव्हाइड करायचं. पण RBCमध्ये ते नसल्यामुळे मग RBCला एनर्जी कुठून मिळते, तर ती मिळते ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिस नावाची जी एक बायोकेमिकल प्रोसेस आहे त्यामधून मग RBCला एनर्जी प्राप्त होते. आता आपण बघितलं की RBCचं जे सेल आहे त्याच्यामध्ये तसं पाहिलं तर काहीच नसतं. मग असतं काय, तर त्याच्यामध्ये मेनली जे असतं ते असतं एक पिगमेंट ज्याचं नाव आहे हिमोग्लोबिन. आणि हे जे हिमोग्लोबिन आहे ते RBCच्या जवळपास 90% म्हणजे RBCचं जे 90% जे वेट आहे ते या हिमोग्लोबिनमुळे असतं. आणि हे जे हिमोग्लोबिन आहे त्यामुळे RBCला लाल रंग मिळतो. आणि याचमुळे RBCलाचं जे दुसरं नाव आहे ते आहे इरिथ्रोसाइट्स. इरिथ्रोचा अर्थ होतो लाल, म्हणून RBCला इरिथ्रोसाइट्ससुद्धा म्हणतात. आणि या हिमोग्लोबिनचं मेन काम काय आहे, इन एक्सचेंज ऑफ गॅसेस, म्हणजे ऑक्सिजन लंग्सपासून सेल्सपर्यंत नेणे आणि कार्बन डायऑक्साईड सेल्सपासून वापस लंग्सपर्यंत आणणे, हे काम या हिमोग्लोबिनचं असतं.
आता आपण बघणार आहोत की जे रेड ब्लड कार्पसल्स आहे त्यांचं शेप काय आहे. तर त्यांचा जो शेप आहे सर्क्युलर आणि बाय कॉन्केव डिस्क, म्हणजे तुम्ही या डायग्राममध्ये बघू शकता की त्या अशा गोल चकत्या असतात आणि मधून त्या अशा ते दबलेल्या असतात. जर तुम्ही त्याचं क्रॉस सेक्शन बघितलं, हे काय आहे, हे क्रॉस सेक्शन आहे, तर तिथे तुम्हाला दिसेल अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर असतं. म्हणजे याचा जो बाहेरचा जो भाग आहे तो असा फुगलेला असतो आणि सेंटरमधला जो असतो तो असा दबलेला असतो, त्याला म्हणायचं बाय कॉन्केव डिस्क. तर सेंट्रल पोर्शन is thinner, म्हणजे मधला भाग जो आहे तो असा बारीक असतो आणि पेरिफरी is thicker, तो जाड असतो बाहेरचा भाग. आणि हे जे याचं जे सेल मेम्ब्रेन आहे त्याच्यामध्ये दोन इम्पॉर्टंट प्रोटीन्स असतात, एक असतात स्पेक्ट्रिन आणि दुसरं असतं ॲक्टिन. आता या स्पेक्ट्रिनचा इम्पॉर्टन्स असा आहे की हे जे बाय कॉन्केव जो शेप आहे तो मेंटेन करायचं काम हे स्पेक्ट्रिन करत असतं. आणि हे जे स्पेक्ट्रिन आहे याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असला तर एक अनुवंशिक आजार होतो ज्याला म्हणतात हेरिडिटरी spherocytosis. म्हणजे जे RBCs असतात त्यांचं जे नॉर्मल शेप आहे बाय कॉन्केव डिस्क तो तसा राहत नाही, तर ते एका बॉलप्रमाणे असे फुगलेल्या शेपमध्ये येतात. आता याचे जर आपण डायमेन्शन्स बघितले तर याचं जे डायमीटर आहे ते आहे 7.2 मायक्रॉन. नंतर याची जी थिकनेस आहे, बाजूच्या साईडची जी थिकनेस आहे ती असते अराउंड 2 मायक्रॉन आणि मध्ये जी आहे ती असते 1 मायक्रॉन. याचा सरफेस एरिया जो आहे तो आहे 120 स्क्वेअर मायक्रॉन आणि याचं व्हॉल्यूम ते आहे 85 to 90 cubic micron. तर तुम्ही इथे बघाल की याचं जे डायमीटर आहे, याचं जे डायमीटर आहे इथून तर इथपर्यंत ते आहे अराउंड 7 मायक्रॉन आणि जी थिकनेस जर बघितली तर मधल्या साईडला आहे 1 मायक्रॉन आणि बाहेरच्या साईडला आहे 2 मायक्रॉन. तर अशा प्रकारे याची थिकनेस असते. आता हे जे बाय कॉन्केव शेप आहे हा RBCचा, त्याचा RBCचा त्यामुळे फायदा काय होतो तर it increases the surface area. आता ही जी बाय कॉन्केव डिस्क आहे तर त्यामुळे तुम्ही बघा की इथून पूर्ण असा जो एरिया जर याचा काढला तर तो खूप जास्ती आहे. तर काय होतं, तर सरफेस एरिया वाढतो, त्यामुळे जे एक्सचेंज ऑफ गॅसेस आहे, ऑक्सिजन आत घेणे आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणे, याला इझी होतं, म्हणजे जास्त एरिया मिळतो. दुसरा, मिनिमल टेन्शन is offered. आता हे जे RBCs आहे ते ब्लडमध्ये फिरत असतात, तर एक टोनिसिटी नावाची कन्सेप्ट असते. तर काही कारणामुळे जर तो प्रॉब्लेम आला, म्हणजे आतमध्ये जर खूप पाणी ओढलं गेलं तर इथून याला इतकी फुगण्याची इथे याला तेवढी जागा आहे, त्यामुळे हे जर फुगलाही जरी हे RBC तरी त्याची जी वॉल आहे ती रप्चर होणार नाही, म्हणजे ते टेन्शन जे आहे ते सहन करायचं काम या बाय कॉन्केव शेपमुळे RBCला मिळतं. दुसरं, it increases the flexibility to pass through the small capillaries. आता या कॅपिलरीज इतक्या छोट्या असतात, त्यांचं डायमीटर असतं 3.5 मायक्रॉन, पण हे जे RBCs आहे त्यांच्या बाय कॉन्केव शेपमुळे त्यांचा डायमीटर जरी जास्ती असला तरी त्याच्या बाय कॉन्केव शेपमुळे आता अशी, त्यामुळे ही अशी बेंड झालेली आहे, त्यामुळे ती इझिली या RBC कॅपिलरीमधनं जाऊ शकते. तर हे इम्पॉर्टंट तीन ॲडव्हान्टेज आहे बाय कॉन्केव शेपचे. आता लाईफ स्पॅन, आता एक जी RBC आहे तिचा लाईफ स्पॅन किती असतो तर 120 डेज. एक RBCचा ॲव्हरेज लाईफ स्पॅन जो आहे तो आहे 120 दिवस, म्हणजे जवळपास 4 महिने. आणि जे आता म्हाताऱ्या झालेल्या जे RBCs आहे त्या कुठे त्यांना निकामी केलं जातं तर रेटिक्युलो एंडोथेलियल सिस्टीम, आणि त्याच्यामध्ये पण मेनली स्प्लीन नावाचे जे ऑर्गन आहे त्याच्यामध्ये हे जे RBCs आहे ते डिस्ट्रॉय केले जातात. आणि म्हणूनच स्प्लीनला काय म्हणतात, graveyard of RBC. Graveyard म्हणजे स्मशान. RBCचं हे जे स्प्लीन आहे ते स्मशान आहे, कारण तिथे त्यांची डेथ होते. आणि दर दिवशी 10% RBCs जे आहे त्या आपल्या बॉडीमध्ये रिप्लेस होत असतात, म्हणजे जुन्या RBCs त्यांची डेथ होते आणि नवीन RBCs बॉडीमध्ये येत असतात. आता हे जे RBCs आहे त्यांचं आपल्या शरीरामध्ये काम काय आहे हा पण एक इम्पॉर्टंट शॉर्ट नोट आपल्याला एक्झाममध्ये येऊ शकते. तर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट ज्याचं काम आहे ते आहे transport of oxygen. Transport of oxygen from lung to the tissues. आपल्या फुफ्फुसापासून सगळ्या सेल्सपर्यंत, टिश्यूजपर्यंत ऑक्सिजन न्यायचं जे काम आहे ते RBCs करतात. तर ते कसं करतं तर हिमोग्लोबिनला ऑक्सी हिमोग्लोबिनमध्ये कन्वर्ट करून, आणि जे टोटल ऑक्सिजनचा जो ट्रान्सपोर्ट आहे त्याच्यातला 97% जे ऑक्सिजन आहे ते फक्त एकट्या ऑक्सी हिमोग्लोबिननी होत असतं. त्याचप्रमाणे दुसरं जे काम आहे ते आहे transport of carbon dioxide. Carbon dioxide कुठून ट्रान्सफर होतो? आपल्या टिश्यूपासून लंगकडे. तर हे पण काम कोण करतं? हिमोग्लोबिनच करतं. तिथे काय तयार होतं? कार्बॉक्झी हिमोग्लोबिन. आणि टोटल कार्बन डायऑक्साईड ट्रान्सपोर्टच्या 30% जो ट्रान्सपोर्ट आहे तो कार्बॉक्झी हिमोग्लोबिनद्वारे होत असतो. नंतर इम्पॉर्टंट तिसरं ॲक्शन आहे बफरिंग ॲक्शन. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे ॲसिड बेस बॅलन्स मेंटेन करायचं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये ॲसिड किती आहे आणि बेस किती आहे याचं बॅलन्स मेंटेन करायचं कामसुद्धा या हिमोग्लोबिनद्वारे होत असतं. आणि इम्पॉर्टंट आहे तिसरं चौथं की ब्लड ग्रुप डिटर्मिनेशन. आता हे ज्या RBCs आहे त्यांच्यावर असे अँटीजेन्स असतात, ए किंवा बी अशा टाईपचे अँटीजेन्स असतात आणि त्याच्यावरून मग आपण हे शोधू शकतो की एखादा पर्टिक्युलर पेशंट जो आहे त्याला त्याचा ब्लड ग्रुप कोणता आहे. तर हे सुद्धा काम या RBCद्वारे होत असतं. तर हे इम्पॉर्टंट चार फंक्शन्स आहे RBCचे. आता आपण काही इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज बघणार आहोत. तर दोन इम्पॉर्टंट याच्यातल्या प्रॉपर्टी अशा, एक म्हणतात त्याला सस्पेन्शन स्टॅबिलिटी, म्हणजे एखाद्या ही समजा कॅपिलरी आहे, याच्यातून समजा RBCs जात असतील तर त्या व्यवस्थित एका लॅमिनर फ्लोनी जात असतात, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे जमा होऊन गेले असं होत नाही. तर याला म्हणायचं suspension stability. During circulation the RBCs remain suspended uniformly in the blood. This property of RBC is called as suspension stability. दुसरं जे फंक्शन आहे ते आहे रुले फॉर्मेशन. तर रुले फॉर्मेशन काय आहे की समजा तुम्ही ब्लड आपल्या बॉडीमधून काढलं आणि एका टेस्ट ट्यूबमध्ये नुसतं ठेवून दिलं तर काय होतं की पायलिंग ऑफ RBCs, तर जे RBCs आहे त्या एकावर एक अशा अरेंज होतात. इथे बघा तुम्ही की हे ज्या RBCs आहे ते एकावर एक, आपण जसं लहानपणी डिग्गर खेळत असतो त्याप्रमाणे बघा हे असे एकावर एक अरेंज झालेले आहेत. तर या प्रॉपर्टीला म्हणायचं रुले फॉर्मेशन. आणि ही प्रॉपर्टी कुठे कामास पडते तर एरिथ्रोसाइट सेडिमेंटेशन रेट, तर हे जे ESR आहे ते त्यामध्ये मग ही जी प्रॉपर्टी आहे ती आपल्याला कामास पडते. तर नॉर्मल काउंट, आता जो रेड ब्लड सेलचा काउंट म्हणजे हे RBCs आपल्या शरीरामध्ये किती आहेत त्याला म्हणायचं RBC count. तर नॉर्मल काउंट किती आहे तर जन्माच्या वेळेस या RBCs आहेत ते जास्त असतात. किती असतात? 6 to 7 मिलियन्समध्ये असतात. नंतर जे मेल्स असतात म्हणजे पुरुष असतात त्यांच्यामध्ये असतं 5 to 6.5 million आणि फिमेल्समध्ये असतं 4.5 to 5.5 million. तर आता हे जो RBC count आहे याचे व्हेरिएशन्स काय काय असतात, म्हणजे कमी किंवा जास्ती हे जे RBC count आहे ते केव्हा होतं. तर याचे जे व्हेरिएशन्स आहे एक असतात फिजिओलॉजिकल, म्हणजे ते त्याचं आपल्याला टेन्शन घ्यायचं कारण नाही, ते आपल्या normal day to day लाईफमध्ये ते जे नंबर आहे RBCचा तो कमी जास्ती होत असतो. आणि दुसरा जो असतो पॅथॉलॉजिकल, पॅथॉलॉजिकल म्हणजे काहीतरी आजारामुळे ते कमी जास्ती होतात आहे. तर फिजिओलॉजिकल व्हेरिएशन्स काय असतात, तर केव्हा केव्हा हे RBCचा काउंट वाढू शकतो. ॲट बर्थ, जसं मी तुम्हाला सांगितलं की जन्माच्या वेळी हा जो काउंट आहे हा जास्ती असतो. पुरुषांमध्ये फिमेल्सपेक्षा जास्ती असतो. नंतर हाय अल्टिट्यूड म्हणजे जर तुम्ही खूप पहाडावर राहत असाल, पहाडी जे एरियाज आहेत जे 10,000 फुटाच्या वर जिथे लोक राहतात त्यांच्यामध्ये सुद्धा हा फिजिओलॉजिकली हा जो काउंट आहे तो वाढलेला असतो. तुम्ही जर खूप एक्झरसाईज केली तर त्याच्यानंतरही वाढतो. खूप तुम्ही इमोशनल झालात तरीसुद्धा हा काउंट वाढतो. खूप जास्ती जर टेम्परेचर असेल बाहेरचं वातावरणाचं तरीसुद्धा हा काउंट वाढतो आणि जेवण झाल्यानंतर सुद्धा हा काउंट आपल्याला वाढलेला मिळतो. हा त्या रेंजमध्येच असतो पण थोडा हायर साईडला असतो. आता केव्हा केव्हा हा काउंट कमी होतो? झोपण्याच्या वेळेस झोपल्यावर हा काउंट कमी होतो. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हा काउंट थोडासा कमी असतो. आणि हाय बॅरोमेट्रिक प्रेशर म्हणजे जिथे प्रेशर खूप जास्ती आहे, जे जनरली डीप म्हणजे आपण खूप खोल पाण्यामध्ये गेलो तर तिथे बॅरोमेट्रिक प्रेशर वाढतं, तर तिथे हा जो RBC count आहे तो कमी होऊ शकतो. तर हे झाले फिजिओलॉजिकल व्हेरिएशन. तर पॅथॉलॉजिकल व्हेरिएशन काय आहे? तर जेव्हा काउंट खूप वाढतो तर त्याला म्हणतात, त्या आजाराला म्हणतात पॉलिसायथेमिया. तर आता पॉलिसायथेमिया हे दोन प्रकारचे असतात, एक असतं प्रायमरी आणि एक असतं सेकंडरी. सेकंडरी पॉलिसायथेमिया कशामुळे आहे की ऑक्सिजन कमी असल्यामुळे. ऑक्सिजन जर कमी असला शरीरामध्ये तर शरीराला जास्ती काम करावं लागेल, म्हणजे जास्ती RBCs लागतील ऑक्सिजन पुरवायला, तर तेव्हा सेकंडरी पॉलिसायथेमिया म्हणायचं. आणि प्रायमरी म्हणजे जिथे RBC तयार होतात तिथूनच जर खूप जास्ती प्रोडक्शन त्यांचं झालं तर त्याला म्हणायचं प्रायमरी पॉलिसायथेमिया. आणि जर RBC count जर कमी झाला तर त्याला म्हणायचं ॲनिमिया. तर हे झाले व्हेरिएशन कशाचे, RBCच्या काउंटचे किंवा नंबरचे. आता आपण व्हेरिएशन बघूया RBCच्या साईजचे. त्याची एक पर्टिक्युलर साईज असते, पण ती जास्ती किंवा कमी झाली तर त्याच्यात काय गोष्टी होतात ते आपण बघूया. तर जनरली वेनस आणि आर्टेरियल ब्लडमध्ये खूप जास्ती फरक नसतो, पण वेनस ब्लडमधले जे RBCs आहेत ते थोडेसे मोठे असतात. आता जेव्हा RBCsची साईज स्मॉल होते, छोटे होतात, तेव्हा त्यांना काय म्हणायचं, मायक्रोसाइट्स. मायक्रो म्हणजे लहान, मायक्रो म्हणजे लहान, तर त्यांना म्हणायचं मायक्रोसाइट्स. त्याप्रमाणे जर सेल्स वाढल्या, लार्जर सेल जास्ती झाले तर त्यांना काय म्हणायचं, मॅक्रोसाइट्स. मॅक्रो म्हणजे मोठे, तर त्यांना म्हणायचं मॅक्रोसाइट. आणि तिसरं असतं की ॲनिसोसाइट्स, म्हणजे त्याला कोणतीच पर्टिक्युलर साईज नाही, खूप वेगवेगळ्या साईजचे सगळे मिक्स RBCs आहेत, तर त्यांना म्हणायचं ॲनिसोसाइट्स. तर मायक्रोसाइट्स आपल्याला आयर्न डेफिशियन्सी म्हणजे लोह कमी झाल्यामुळे जो ॲनिमिया होतो त्याच्यामध्ये आपल्याला हे मायक्रोसाइट्स दिसतात. मॅक्रोसाइट्स कुठे दिसतात? मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया म्हणून एक असतो, त्याच्यात मॅक्रोसाइट्स दिसतात, म्हणजे मोठ्या होतात RBCs. आणि ॲनिसोसाइट्स दिसतात आपल्याला पर्निशियस ॲनिमिया. आपण जेव्हा ॲनिमिया बघू तेव्हा आपल्याला हे वेगवेगळे ॲनिमिया जे आहे ते समजतील.
आता शेप, आपण सगळ्यात पहिले व्हेरिएशन बघितलं नंबरचं, मग नंतर आपण व्हेरिएशन बघितलं साईजचं, आणि आता शेप म्हणजे वेगवेगळे शेपचे RBC. तर नॉर्मली जर तुम्ही मायक्रोस्कोप खाली बघितलं तर असे RBCs आपल्याला दिसतात. आता जर RBCs hypertonic सोल्युशनमध्ये टाकल्या तर काय होईल की RBCमधलं जे पाणी आहे ते बाहेर निघून जाईल आणि RBCs अशा छोट्या होतील, तर त्यांना म्हणायचं क्रिनेशन्स. तर ते कसे दिसतात RBCs? इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल तर हे जे आहे यांना म्हणायचं क्रिनेटेड RBCs, किंवा यांना दुसरं नाव बर सेल्स पण आहे. बर सेल्स हे याला दुसरं नाव आहे. त्याच्यानंतर याच RBCs जर हायपोटोनिक सोल्युशनमध्ये टाकल्या तर काय होईल की जे बाहेरचं जे पाणी आहे ते त्या RBCsच्या आत येतील आणि त्या फुगून जातील. तर त्यांना काय म्हणायचं? स्फिरोसायटोसिस किंवा ग्लोब्युलर फॉर्म. त्यांना म्हणायचं ग्लोब्युलर फॉर्म ऑफ RBCs. तर ते कशा दिसतात? तर ते अशामध्ये अशा आपल्याला एका बॉलप्रमाणे दिसतात, यांना म्हणतात spherocytosis. आणि नंतर इलिप्टिकल शेप म्हणजे अशा लंब्या लंब्या जेव्हा RBCs असतात तेव्हा त्यांना म्हणायचं इलिप्टोसायटोसिस. काय म्हणायचं? इलिप्टोसायटोसिस. तर इथे तुम्ही बघा की हे ज्या RBCs आहेत ते अशा लांब लांब दिसतात आहे, त्यांना म्हणायचं इलिप्टोसाइट्स. नंतर पुढचं जे स्ट्रक्चर आहे sickle cell. Sickle cell ॲनिमियामध्ये या दिसतात. या क्रिसंट शेप म्हणजे अशा चंद्रकोरीप्रमाणे आपल्याला दिसतात. तर इथे तुम्ही बघाल की इथे ही एक RBC आहे, ही एक RBC आहे, हे चंद्रकोरप्रमाणे आहे, तर त्यांना म्हणायचं sickle cell. नंतर पॉयकिलोसाइट्स म्हणजे इथे अनयुज्युअल शेप म्हणजे वेगवेगळ्या शेपच्या RBCs mix असतात. इथे तुम्ही बघाल की वेगवेगळ्या शेपच्या RBCs इथे आपल्याला दिसतात आहे, त्यांना म्हणायचं poikilocytosis. तर अशा प्रकारे हे झालं व्हेरिएशन शेपचं. आता स्ट्रक्चरचंही व्हेरिएशन असू शकतं. म्हणजे आता एक जे कंडिशन आहे ती आहे पंक्टेट बेसोफिलिझम, म्हणजे ही आपल्याला कुठे दिसते? लेड पॉयझनिंग. लेड जो धातू आहे त्याच्या पॉयझनिंगमध्ये आपल्याला दिसतं. तर इथे काय या RBCमध्ये असे खूप सारे असे डॉट्स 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 दिसतात, त्याला म्हणतात पंक्टेट बेसोफिलिझम. नंतर असतं रिंग इन रेड सेल्स, म्हणजे या ज्या RBCs आहे त्याच्यामध्ये अशी रिंग दिसते, ती जनरली आपल्याला काही ॲनिमियाज जे असतात त्याच्यामध्ये ही अशी रिंग आहे ती दिसते. नंतर एक असतं howell jolly bodies, ते आपल्याला पण मेगॅलोब्लास्टिक ॲनिमियामध्ये दिसतं. आणि काही अब्सेंट स्प्लीन म्हणजे स्प्लीनचं काही कारणाने जर काम व्यवस्थित होत नसेल तर तिथे सुद्धा आपल्याला हे howell jolly bodies दिसतात. तर या प्रकारे या सेलमध्ये या अशा हे जे स्ट्रक्चर आहे छोटे छोटे त्यांना म्हणायचं howell jolly bodies.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये जे red blood cells आहे किंवा रेड ब्लड कार्पसल्स आहे किंवा लाल पेशी जे आहे त्यांची माहिती आपण घेतली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जरूर आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि आपले जे फ्रेंड्स आहेत त्यांनासुद्धा हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत thank you.